क्रिप्टो करन्सीसाठी अपहरण करणारे आणि खंडणी मागणारे अखेर पोलिसांच्या ताब्यात. नाशिकमध्ये एक मोठी घटना घडली. हॉटेल मॅनेजरचे अपहरणाची घटना घडली. अपहरणकर्त्यांनी क्रिप्टो करन्सीसाठी हे कृत्य केले. त्यांनी मॅनेजरच्या खात्यातून पाच लाख रुपये काढले, तसेच दहा लाखांची खंडणी मागितली. पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन आणि इंदिरानगर पोलिसांनी ही कारवाई केली. त्यांनी पाच लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. हुसेन हुमायून पुनावाला, वयवर्षे एकोणचाळीस, हे हॉटेल मॅनेजर आहेत. ते पाथर्डी गावचे रहिवाशी आहेत. रात्री ते राणीनगरकडे जात होते तेव्हा त्यांचे अपहरण झाले. पोलिसांनी या घटनेची माहिती दिली आहे. त्यांना चाकूचा धाक दाखवत जबरदस्तीने वाहनात बसवून एका निर्जन ठिकाणी नेण्यात आले. नंतर सुनसान जागी नेले. तिथे त्यांच्या मोबाईलवरून पाच लाख रुपये ऑनलाईन ट्रान्सफर केले. या घटनेनंतर पोलिसांनी लगेच तपास सुरू केला. त्यांनी एफ आय आर दाखल केली. परिसरातील C C T V footage तपासले, त्यामुळे आरोपींची माहिती मिळाली. पोलिसांनी साजिद हमीद शेख, वयवर्ष बत्तीस, याला अटक केली. तो शिंगाडा तलावाजवळ राहतो. त्याचे मूळ गाव इगतपुरी आहे. पोलिसांनी त्याला ठाण्यातील नौपाडा येथे सापळा रचून अटक केली. त्यानंतर प्रवीण देवकुळे नावाच्या दुसऱ्या संशयिताला ताब्यात घेतले. पोलिसांनी या प्रकरणात वापरलेली गाडी जप्त केली आहे. आरोपींचे मोबाईल फोनही जप्त केले आहेत. त्यांच्याकडून पाच लाख रुपये परत मिळवले आहेत. या प्रकरणाचा तपास या प्रकरणाचा तपास अजून चालू आहे. आरोपींनी आणखी कोणाला फसवलं आहे का हे पोलीस शोधत आहेत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन आणि इंदिरानगर पोलिसांनी हे काम व्यवस्थित केले. त्यांनी आरोपींना अटक करून मोठा गुन्हा उघडकीस आणला आहे. पोलिसांनी आरोपींना पकडण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला. सीसीटीव्ही फुटेज आणि मोबाईल लोकेशनच्या मदतीने आरोपींना शोधले. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. काही संशयास्पद वाटल्यास पोलिसांना संपर्क साधा, असेही ते म्हणाले.